पण आमची एस टी आधीच तोट्यात आहे, परत पन्नास टक्के तिकीट केलं तर आमच्या एस टीची काय हालत होईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं, काही अडचण आली तर आम्ही पाहू, तुम्ही योजना सुरू करा. आश्चर्य बघा, या योजनेमुळे रोज वीस लाख महिला त्या ठिकाणी प्रवास करायला लागल्या. परिणाम असा झाला, तोट्यातली एस टी फायद्यामध्ये आली, अर्धा तिकीट देऊनही ती फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजीला सांगतात की तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला आणि जिल्ह्याला गेले दुप्पट पैसे खर्च होतात, परत तुम्ही गेल्यानंतर काही व्यसन करून आले तर अजून पैसे खर्च करता. आम्ही अर्ध्या पैशामध्ये तालुक्याला आणि जिल्ह्याला जातो आणि काम करून येतो. त्यामुळे आमच्या मातृशक्तीने या ठिकाणी आपली चुणूक दाखवण्याचं काम केलेलं आहे.